सागर पार्कवर सुरू असलेल्या बहिणाबाई महोत्सवात रविवारी जळगावकरांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. बहिणाबाई महोत्सवात लावण्यात आलेल्या विविध प्रकारच्या स्टॉलवर नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केली होती. रविवार हा सुटीचा वार असल्याने आणि बहिणाबाई महोत्सवातील सांस्कृतिक मेजवानी आणि खाद्य संस्कृतीचा गोडवा चाखण्यासाठी व गृहोपयोगी वस्तूंची खरेदी करण्यासाठी रविवार रेकॉर्ड ब्रेक गर्दीचा ठरला. शाहीर मीरा दळवी व सहकारी यांचा लावणी महाराष्ट्राची या कार्यक्रमाने खूपच रंगत आणली. उपस्थित रसिकांनी शिट्या आणि टाळ्यांनी परिसर दणाणून सोडला.
मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी.
याचबरोबर प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रसिद्ध गायक रवींद्र खोमणे यांचा भारत गौरव पर्व हा कार्यक्रम विशेष आकर्षण ठरला. बहिणाबाई महोत्सवाचा आज शेवटचा दिवस असल्याने शाहीर सुमित धुमाळ यांच्या शाहीर महाराष्ट्राचा प्राण या पोवाड्याने समारोप करण्यात येणार आहे. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
मी राखू तुमची.
उद्या जायची नांदायला बाई उद्या.